नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अशोक चौक येथील श्री लक्ष्मी नरसिंह स्वामी मंदिर येथे प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही श्री लक्ष्मी नरसिंह स्वामी जन्मोत्सवानिमित्त ब्रह्मोत्सव व कल्याणोत्सव कार्यक्रमाचे भव्य आयोजन केले आहे. सदर सर्व कार्यक्रम रविवार 19 मे 2024 ते गुरुवार 23 मे 2024 पर्यंत असणार आहेत, अशी माहिती मंदिर ट्रस्टी समितीचे अध्यक्ष अंबादास यंगल यांनी दिली. त्यानिमित्ताने रविवारी 19 मे 2024 रोजी प्रथम दिवसीय कार्यक्रम समस्त मंदिर ट्रस्ट, उत्सव पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी व परिसरातील भक्तगणांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. सकाळी 6 वाजता श्री अभिषेक महापूजा, सकाळी 9 वाजता इंद्रध्वजपूजन, त्यानंतर अखंड दीपाराधना इत्यादी कार्यक्रम झाले. बुधवार दिनांक 22 मे 2024 रोजी दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी या शुभमुहूर्तावर अक्षदा सोहळा होणार आहे. तरी समस्त सोलापूरकरांनी या अक्षता सोहळ्यास उपस्थित राहून या विवाह सोहळ्यानिमित्त आयोजित महाप्रसादाचा आणि श्री लक्ष्मी नरसिंह स्वामीचा आशीर्वादाचा लाभ घ्यावा, अशी विनंती उत्सव समितीचे अध्यक्ष रवी येलगटी यांनी केली.